तर तुम्ही तिघांना जास्त महत्त्व देऊ नका. या तिघांनी याच्या आधी गावचे बरेच कपडे लोक बरेच कपडे फाडलेले आहेत. दत्ता गांजाळे काय, राजा भाऊ काय किंवा बाळासाहेब बाणखेले काय, कधीही एकमेकाचं तोंड बघत नव्हते. फक्त स्वार्थ दिसलाय म्हणून काहीतरी वळसे पाटलां घसरायचं किंवा दादा घसरायचं. हे आता मंचरकरांनी पाहिले ना, दत्ता गांजाळे राजा भाऊला मारतोय, तू याला मारितोय. मंचरकरांनी बघायचं काय, विकास हा बघायचा त्यांचा. आता बाळासाहेबांनी बिल्डिंग माझे बांधतोय, अहो ती बिल्डिंग लोकवर्गणीतून बांधलेली. त्यामुळे यांनी मंचरकरांना काय सांगू नये. मंचरकरांसाठी खंबीर दादा आणि वळसे पाटील खंबीर आहेत. तिघांनी फक्त आपला स्वार्थ पाहावा आणि पुढे बाजावी, बाकी काय करू नये.
असं काय झालं की हे सगळे आता गोड झाले एकत्र आणि ते काही काळापूर्वी तेच चौकात मारामारी होती. असं काय यांचं यांचा स्वार्थ आहे का?
अहो तो स्वार्थ ना, अहो स्वार्थ. अहो ज्या दादांनी दत्ता गांजाळेला पुढच्या मुलासारखं सांभाळलं, गॅस एजन्सी काय, पाण्याचं दोन बिंदू काय, असे किती प्रोजेक्ट असतील की दत्ता गांजाळेने दिले ते.
हां.
असं काय दादांचं चुकलं की ते फार एवढा फार असा हे झाला फार काही त्याला कोणी बोलत लाडकं माझं काय नाही.
हां.
अरे बाबा तू दादांनी केलंय काय, असं चुकीचं आहे ना.
हां.
आम्ही घरातले, आम्ही दादांची भाचीच आहेत ना, आमच्यापेक्षा त्याला जास्त लावा दत्ताला, पण तरी दत्तासारख्या माणसानी किंवा यांनी असं करणं चुकीचं आहे.
हां.
आता राजाभाऊ, राजाभाऊचा स्वार्थ काय दत्ता संघ असेल तर मला माहीत नाही, पण असं त्यांचं असं सख्य झालंय दोघांचं जमत नाही की विषय. राजाभाऊ राजाभाऊ, अरे वा वा वा, जमतं चांगलं जमतं, हरकत नाही, चांगलं आहे.
शिवाजीदादांनी खूप काही उपकार केले सांगितले अं, दत्ता गांधळेवरती. मग आता दत्ता गांधळेच्यावर कुठं तरी अं, त्यांनी अं, हे केलं का, म्हणजे अं, जाण ठेवली नाही असं म्हणायचं का तुम्हाला कुठे?
शंभर टक्के दत्ता गांजाळेच्या घरात बसला त्यांच्या मनात विचार करावा किंवा दादाला दिलं मानतो तो, दादांनी त्यांनी शपथ घेऊन सांगावं नक्की दादांची त्याच्या उपकार आहेत की नाही, आणि त्यांनी त्यांनी मनाला विचारावं. आम्ही म्हणण्यापेक्षा किंवा सगळ्या लोकांनी आणि त्यांनी पाहिलेलं आहे.
असं काय झालं की आता दत्ता गांधळे चौकात उभं राहून दादांविषयी अं, टीका करतायत?
राजकीय ईर्ष्या, बाकी काही नाही.
हम्म, हम्म.
राजकीय ईर्ष्या, हा नाही पुढे गेला पाहिजे, तो नाही पुढे गेला पाहिजे, दुसरं काय विषय नाही काही. आणि जे भेटलं पाहिजे ते सगळं मला भेटलं पाहिजे, दुसरं काय.
हम्म, हम्म. मला का राजाराम बाणखेले दत्ता दोघांना?
हो, दोघांपैकी कुणाला एकालाच शक्यतो. आता आता लांब जाऊ दे, आता नगरपंचायत निवडणूक येईलच, दोघंच कपडे फाडतील बघा तुम्हाला कळलं, मला बोलायची गरज नाही, दोघंच कपडे फाडतील एकमेकांचे बघा तुम्हाला कळलं. फक्त नगरपंचायत जाहीर होऊ दे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.